सहा महिन्यांपासून प्रेम प्रकरण सुरू असताना प्रेयसीचे दुसऱ्या मुलांसोबत प्रेमसंबंध जुळले हे माहीत होताच आपल्याला धोका दिला म्हणून संतापलेल्या प्रियकराने प्रेयसीच्या घरी जाऊन तिच्यावर गळ्यावर सपासप वार करून हत्या केल्याची घटना वरोरा येथील आनंदवनात बुधवारी घडली होती. पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला अटक केली. शुक्रवारी आरोपीला न्यायालयात हजर केले असता सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आनंदवनात दिगंबर चंद्रवंशी हे मागील अनेक वर्षांपासून पत्नी आणि मुलीसह वास्तव्याला आहे. बुधवारी दिगंबर आणि त्यांची पत्नी दोघेही सेवाग्राम येथे सकाळीच निघून गेल्यामुळे आरती घरी एकटीच होती. दुपारी दिगंबरने आरतीला अनेकदा फोन केले असता तिचा दूरध्वनी येत होता. त्यानंतर रात्री आठ वाजताच्या सुमारास ते दोघेही दिव्यांग पती पत्नी घरी आले असता आरती स्नानगृहामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. याची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी गेले असता त्यांना आरतीच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी ह्युमन इंटेलिजन्स आणि तंत्रज्ञानाचा वापर करून आरोपी समाधान माळी याला चोवीस तासात अटक केली. आरोपी समाधान माळी याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीला शुक्रवारी न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने त्याला चार जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.